राम राम मंडळी, युगे युगे कलियुगे या आपल्या मराठी चॅनलमध्ये आपलं स्वागत आहे. सर्वांना दिवाळीच्या माझ्याकडून मनापासून हार्दिक शुभेच्छा. आज थोडी एक वेगळ्या प्रकारची घटना घडली आणि आपल्या धकाधकीच्या जीवनामध्ये आपल्याला कळत नाही की कुठं काय चाललंय काय चाललंय, बघू नेमकं काय. आता दिवाळीला पूर्वीची दिवाळी वेगळी, आत्ताची दिवाळी वेगळी आहे. साधारण अठरा ते एकोणीस दिवस झाले या घटनेला. आज पुणे सोलापूर महामार्ग आहे बघा, त्याला राष्ट्रीय महामार्ग महामार्ग क्रमांक नऊ असं म्हणतात. दोन लेन दोन लेन चार लेनचा महामार्ग आहे. शेतली जी इंदापूर आपलं भिगवण इंदापूर, त्याच्यानंतर पुढं टेंभुर्णी आणि त्या ठिकाणी छोटं गाव आहे साईडला आणि त्या गावाचं नाव आहे वडवळ. त्या वडवळमध्ये तानाजी सदाशिव पवार हा एक साधा गरीब शेतकरी राहत होता. माणूस असा होता की दोनच एकर जमीन बागायती, पण पांडुरंगाने जी दिलंय ना ती जमीन, माणूस पंढरीची वारी करणारा आध्यात्मिक शेतकरी, बायको जीवाला जीव देणारी, तुमची पोरं दोन, सगळं कसं व्यवस्थित चाललं होतं. सोन्यासारखं त्यांच्याकडे एक कुत्रंसुद्धा होतं पांढऱ्या कलरचं. ते रानात गेलं तरी मागच, घरी आलं मागच. घरी येऊन हे जे तानाजी पवार आहेत हे जेवायला बसले हातबीत धुवून, बायकोन ताट वाढलं की यांच्या डोक्यात पहिल्यांदा खांड्याला घातलंय का, खांड्या म्हणजे कोण, कुत्रं. कुत्रं कधी असायचं जवळ नसायचं, हाका मारायचं कुत्र्याला, ज्या कुत्रं जेवल्याशिवाय हा माणूस जेवत नव्हता. काय असं ऋणानुबंध. बऱ्याच वेळा आपले जे पूर्वज आहेत लक्षात घ्या, आपण वर्षात एकदा पितृपाठ करतो ना, पितृपाठात नैवेद्य दाखवतो ना, हा पूर्वजांसाठी असतो. आणि पूर्वज हा इतका किरकोळ साधा विषय नाही. आता काही जास्त शिकलेल्या अवलादी अशा निघालेल्या आहेत नीच, की कोरोना काळामध्ये जे घरातले आई वडील आजोबा आजी जे वारले त्यांच्या दशक्रियाची किंवा दशक्रियेला मयताची राख सुद्धा न्यायला शेकडो लोक आले नाहीत. कायदेशीर ती राख अजूनही तशीच, त्याच्यावर नाव लिहिलेलं आहे. म्हणजे त्यांचं पिंडदान झालंच नाही, अग्निवर जाळून टाकलं. आणि ही अति शिकलेली खाली अंडरपॅन्ट घालायची कारमध्ये ती तसली दचकाटच्या दचकाट बायको वांगाळवाणी पादरी अशी अवलादी लय जागणार रे. इथं सेंट मारीन इथं सेंट मारीन, खिडकीतून पाचशे दिले डोंबाला, ते जाळून टाक तिकडं. साहेब राखणे आला, हा येईल येईल तुझा, आलेच नाहीत, चार पाच वर्ष झाली. यांना सुट्टी नाही तुम्हाला सांगतो. हा यांना अजून दोन तीन वर्ष दोन हजार सव्वीस नंतर प्रत्येकाचं मुळ्यात उठणार आहे. हा जीप काळी आहे आपली, मुळ्यात उठणार आहे. हा बसताच येणार नाही, उठता येणार. आया खाल्ल्याशिवाय तर पर्याय नाही. हागायला लय त्रास आहे. मुळ्याद्वाल्याचं दुःख मुळ्याद्वाल्यालाच माहिती. हा, एवढं सोपं नाही. हे लय अति ह्या जगात चाललंय ध्यानात ठेवा. मग त्या बा त्या मानाने आमचा ग्रामीण भाग चांगला. पाचशे रुपये रोजानं जाणारा काम करणारा कामगार असू द्या, गावाचा सरपंच असू द्या, कुठल्याही गावातलं घ्या उदाहरण, आपल्या घरातली वयस्कर व्यक्ती गेली ना त्याचं सगळं करतो, कर्ज करून करतो ध्यानात ठेवा. कर्ज होऊन द्या, फिटून जाईन. त्याच्या अंतःकरणात दया आहे, माया आहे, प्रेम आहे, ते करतो. ही वस्तुस्थिती. काही वर्ष साधं सुद्धा घालतात, पन्नास साठ हजार रुपये, सत्तर हजार खर्च करतात, बारा महिने फेडतात, अशी पण लोक आहेत. ह्या घटनेमध्ये हे जे तानाजी पवार आहे त्या कुत्र्याचं, आणि ही जी अतृप्त आत्मा राहिल्यात ही पूर्वज आपले, हे कुठल्या तरी प्राण्याच्या रूपाने सुद्धा आपल्या घरी येतात, ध्यानात ठेवा. तो बैलाच्या रूपात असन, ते कुत्र्याच्या रूपात असन, येतात, लय जीव लावणार त्या ह्याच्यावर. कारण पूर्वज म्हणजे सोपे समजू नका, त्यांनी इस्टेटी कामाला धन किंवा पैसा किती महत्व आहे त्याला. आज सुद्धा एक मानसिकता सिटीतलं मला माहित नाही, ग्रामीण भाग तुम्हाला सांगतो, ते लेख सांभाळत नाही, सून ही देत नाही, नवरा त्या म्हाताऱ्याच्या नाव जमीन आहे तो विकत नाही, तो बावकीचा असं करत नाही. का त्यांना आपली आपली माझ्याच पोरगा नाही सांभाळत ना जमीन, त्याला सांगतो जमीन विकू नको रे. जमीन हा असा विषय ध्यानात ठेवा, तिच्यातून तिला पिकवा नका पिकू, काही करा, पडीक राहून द्या हे, पण विकू नका. तिच्यात उत्पन्न खा आणि आहे अशी ही आपल्या पुढच्या पिढीकडे हस्तांतरित करा. पोरगा पेताळा असन, खाताळा असन, हा विकणारच असा असन, त्याला गॅप मारा, नातवाच्या नाव अज्ञान पालक ट्रान्सफर करून टाका. आणि ते काय करतोय बघायला तुम्ही नसणार आहेत. आपण मेलो आणि जग बुडालं. हा, त्याच्यामुळं पित्रांना किंमत काय आहे, त्यांनी कमावली तुमच्यासाठी, जागा ठेवल्या, जमिनी ठेवल्या, हा काय नाही ठेवलं, तुमच्या बापाला जन्म दिला, ज्यांनी तुम्हाला जन्म दिला, असं तरी धरून चाला. पित्रांचा अनन्यसाधारण उप-, उपकार आहेत, त्यांच्या आत्म्याला तृप्ती मिळावी म्हणून सगळी विधी आपण करतो, खर्च करतो. पण ही पित्र कुठल्या ना कुठल्या, मला एक असा, अं, म्हण-, म्हणणं आहे की पित्र कुठल्या ना कुठल्या रूपाने तुमच्या जवळ येण्याचा प्रयत्न करतात दुसऱ्या यो-, योनीत प्रवेश केल्यानंतर. हा, कितीतरी योनीचा प्रवेश नंतर मनुष्य जन्म आहे, लोकांना कळत नाही, पैसा कमवण्याच्या नादात आता रेस चालली या. मला असं कधी कधी निवांत असं चाललो ना मी गाडी बिडी इकडे, एवढा मी बाग फिरतो माटे, मला अशी लोक आहेत ना, ती कार चालवणारी, ट्रक ड्रायव्हर, शेतीत काम करणारी, ऊस तोडणारी, <coughs> हॉटेलवाली, दुनियादारी, सगळी दुनिया बघितलं, मला असं त्यांच्यात कधी कधी झॉम्बी दिसते. झॉम्बी झॉम्बी माहिती होतं मला, दुसऱ्याला खाण्यासाठी चाललेलं असं, एकमेकाला पैसा आणि स्वार्थासाठी एकमेकाला खा असं वाटतं कधी, काय माहिती का वाटतं. हे झॉम्बी झाले सगळे. खरं अध्यात्म कुणाला कळला, देव कुणाला कळला, नीती कुणाला कळला ना. आणि जवळचाच एखादा गाठायचा बुवा, त्याला मारणारा त्रास, त्याच्यावर करणी कर, कवटाल कर, त्याच्यावर शिव्या घाल, त्याच्यावर केस कर, त्याला त्रास दे, त्याला सोसायटी त्याचा बांध कर, त्याच्या पाणी सोड, असले अवलादीतले उत्पन्न झाले तुम्हाला सांगतो.
तितका सक्षम कायदा नाही राहिला हो. कायदा थोडा असा झाला विषय असं आहे. हे जे तानाजी पवार आहेत, ह्यांचं जे कुत्रे काहीतरी मला तर वाटतं ते त्यांच्या पूर्वजांचं कोणतरी रूप असणार ते. बघू, दोन दिवसानंतर मी त्या भागात जाणार आहे, मला मंगळवेढ्याला जायचे, पण ते कुत्रं भेटतंय का मला बघायचं तिथं जाण जात त्याच्याकडं. काही जाणवलं तर जाणवलं, काही कळलं तर कळलं, पण त्याच्याशी बोलतो आणि जे काय आमचं होईल त्याचा व्हिडिओ काढून तुम्हाला हे दाखवल्याशिवाय राहत नाही. मी ते तुम्हाला कळन बघ, कमीत कमी काय खरं काय खोटं. तुम्ही व्हिडिओ तर काही खोटं बोलत नाही असा काढले आपण, असा विषय. तर ते तानाजी पवार यांना एक दुर्धर अशा प्रकारचा आजार झाला, अल्पशा आजाराने त्यांचा मृत्यू झाला. गेले ते. गेल्यानंतर मयत जाळून आले, सगळी माणसं जमावली. तुम्हाला माहिती आहे मयत जाळ जाळत्यात. माशांभूमीपासून आले. माशांभूमी आता शक्यतो अशी आड रानात काट्या कुपाट्यात अशीच. ते कुत्रं पण ते ते कुत्र्याने ते पाहिलं, माझा मालक गेलाय, वारलाय, सगळ्या लोकांनी त्याला नेलंय आणि आगरी दिलाय. ते कुत्रं त्या लोकांच्या बरोबर स्मशानभूमीत गेलं. त्यांनी ते बघितलं की आपल्या मालकाला लाकडा त्यांनी जाळलंय. आता ही माणूस आपल्याला माहिती की बाबा आत्मा एकदा निघून गेला की ही मातीची, हे तर विषयच नाही, मातीची आणि ती जाळावंच लागते, कारण त्याची त्याचं पावित्र्य जपलं पाहिजे. त्याच्यात प्रेत जाळायला उशीर का जास्त करत नाही, त्याला बंद बंधन पण ठेवतात, म्हणजे अंगठे बांधले जातात. याचं कारण म्हणजे निसर्गातली अनेक अतृप्त किंवा अनेक वाईट शक्तीची अशा आत्महत्या प्रेतात प्रवेश करू शकतो, ध्यानात ठेवा. मग घरच्यांना, कारण आपलं हे लोक त्यांनी सोडलेलं आहे, त्याला बायको कळत नाही, पोरं कळत नाही का, मग ते कोणाला पण हे करू शकतं, कारण त्याचं प्रभुत्व, त्याचा जो ऑलरेडी आत्मा आहे ना तो वेगळा, नंतर प्रवेश केलेला वेगळा, ही बराच आतला विषय आहे. त्यामुळे अग्नी दिला जातो. अग्निसमर्पण कधी पण चांगलं आपल्या हिंदू धर्मानुसार. अग्नी दिलं, लोक निघून गेली. ते कुत्रं तिथंच बसून राहिलं, त्या कुत्र्याचा कोणी विचारही केला नाही. पण त्याला बसून राहिलं, जाळ इस्ता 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 निखारा पडला, रात्र गेली, कुत्रं तिथंच, मालक तर लाकडं गायब, मालक गायब, खाली काय राहिली जाळ. तुम्हाला माहिती सकाळी पाहिजे लोक परत आली, असती काही कलेक्ट केल्या, काही पाण्यात सोडून दिल्या, जागा गोमूत्र वगैरे टाकून चकाचक केली, सडा दिला, फुलं टाकली, जे जे आपण सावड्यात कार्यक्रम करतो तसा. ती लोक गेली, पण कुत्रं तिथंच. आणि मग लोक घरच्यांच्या लक्षात आलं, अरे म्हणलं खांड्या काय आहे ना, त्याला बोलावलं बिलावलं, खांड्या काय हलायच नाही काय ना. तानाजी सदाशिव पवार यांच्या मयतीनंतर नऊ दिवस झाले, आता अकरा दिवस झाले, आजच्या तारखेला सुद्धा कुत्रं तिथंच.
कुत्रं काय तिथून जायना. स्मश स्मशानभूमीचा वरचा वाटा असतो बघा, तिथं वर त्या सावली बिवली अशी तिथं. मग लोक तिथं लक्षात आल्यावर सगळ्यांनी नेण्याचा प्रयत्न केला. पोरांनी म्हणले आम्ही आणतो बुवा, आता ओळखीचं कुत्रं ते काय चावत नाही काय नाही. मग त्याला असं धरलं पोरांनी, गाडीवर घेतलं, जिथं घर होतं, घर जवळपासच असतं, स्मशानभूमी लांब असते, एक एक किलोमीटर असन, नेलं, त्याला दूध भात खायला घातला, काला घातला, त्याला आंजारलं गोंजारलं, हे केलं, त्याला कोंडून ठेवलं गडीभर. काय नाही, एक नाही दोन नाही, ते खायचं प्यायचं सगळं. जसा दरवाजा उघडला कुत्रं आहे ते काय बांधून ठेवायची वस्तू का कायमस्वरूपीच. जसं दरवाजा उघडला ना कुत्रे गडीभर थांबलं थांबले इकडे तिकडे बघितले आणि सनाट परत स्मशानभूमीत तिथं जाऊन बसायचं. हा विषय अजून थोडासा नाजूक असला पाहिजे. काय असन ते आज नाही सांगू शकत आणि ते सांगूही नाही, पण काहीतरी ऋणानुबंध असल्याशिवाय असं होत नाही. आणि ह्या कलियुगामध्ये या अशा प्रकारचं चमत्कार बरंच काही दाखवू सांगून जातात. पाठीमागं तुम्हाला सांगितलं का कोंबडीने मेल्यानंतर तिची जी पिल्लं आहेत ती कोंबड्यानी, कोंबडा कधी जबाबदारी घेत नाही पिल्लांची, तुम्हाला माहिती. ते कोंबड्यानी ती पिल्लं ताब्यात घेऊन कोंबडीप्रमाणे सगळं उकरायचं आणि पिल्लांना खायला लावायचा. हे कलियुगात काय काय व्हायला लागले, काय नेमका विषय तिथे गेल्यानंतर तुम्हाला कळणारच आहे. पण कुत्रं अजून स्मशानभूमी सोडीना तिथं आणि नर्वस राहतंय, रडत बिडत नाही पण शांत. त्याला काही दिसतंय का, त्याच्याशी कोण बोलतंय का, त्याला स्वतःच्या मालकाचं अस्तित्व तिथं जाणव जाणवतंय, मालकच दिसतोय का? त्या कुत्र्याचा इतका जीव आता मालकाव की त्याला ते सहन व्हायना, आपला माल मा मालक आपल्यात नाहीसा झालाय, ते घरी आहे ना स्मशानभूमीतच आहे तिथंच आहे. ही बरीचशी कारणं आहेत, आपण उलगडण्याचा प्रयत्न शंभर टक्के करू. आता जायचे त्या रोडवरच आहे म्हणूनच मी त्याच्याकडं जाणार आहे आणि थोडं काय विषय ते तुम्हाला सांगणारच आहे. रामकृष्ण हरी माऊली.